महाराष्ट्रामध्ये दुष्काळाची स्थिती गंभीर असून ती येत्या काही महिन्यांमध्ये आणखी गंभीर होणार आहे. या परिस्थितीत आत्महत्या केलेल्या शेतकऱ्यांच्या मुलांना आधार देण्याचं मोठं काम आहे. भारतीय जैन संघटना करीत असून आपण सगळेच त्यांच्या पाठीशी उभे राहू, या मुलांचे पालक होऊयात, असे आवाहन आज राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी केलं. मराठवाड्याच्या लातूर, उस्मानाबाद आणि बीड या भागातील आत्महत्या केलेल्या शेतकऱ्यांच्या 120 मुलांना भारत जैन संघटनेच्या वतीनं वाघोली येथे शैक्षणिक पुनर्वसन केंद्रामध्ये स्वागत करण्यात आलं. त्यावेळी राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री आणि पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री गिरीश बापट, राज्याचे शिक्षण व आयुक्त डॉक्टर पुरुषोत्तम भापकर, भारतीय जैन संघटनेचे संस्थापक शांतीलाल मुथा, आमदार बाबूराव पाचरणे, आमदार जगदीश मुळीक, BGSच्या शालेय समितीचे अध्यक्ष शांतीलाल बोरा, प्राचार्य संतोष भंडारी, BGSचे अध्यक्ष प्रफुल्ल पारख यांच्यासह आदी मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. राज्यामध्ये कधी नव्हे एवढी परिस्थिती भयानक आहे. केवळ विदर्भ मराठवाड्यात नव्हे तर पश्चिम महाराष्ट्रातही काही जिल्ह्यांमध्ये दुष्काळ दिसत आहे. कित्येक ठिकाणी 15 ते 20 दिवसापासून एकदाच पिण्यासाठी पाणी मिळत आहे. ही स्थिती मुख्यमंत्री आणि पंतप्रधान यांच्या कानावर घातली आहे आणि लवकरच काही निर्णय अपेक्षित असून केंद्राने पाठीशी उभे राहावे. मात्र समाजानेही स्वतःचे पुढे येऊन काही निर्णय घेतले पाहिजेत आणि आत्महत्याग्रस्त भागातील मुलांना शिक्षण देऊन उभे करण्याचा निर्णय भारतीय जैन संघटनेने केला असून आपण त्यांना सहाय्य करूयात, असंही आवाहन पवारांनी यावेळी केलं.
आहेच, पण अगदी सातारा, सांगली, सोलापूर, अहमदनगर, बुलढाणा याही भागातल्या काही गावांच्यामध्ये अशाच प्रकारची परिस्थिती निर्माण होते. आपण पुणेकर अनेक गोष्टी वाचतो, ऐकतो, पण स्थिती किती गंभीर आहे या संबंधीची काही सविस्तर माहिती खूप वेळेला आपल्या कानावर येत नसते. एक दोन उदाहरणं तुम्हाला सांगतो की लातूर गावामध्ये तुम्ही आज जर गेला तर लातूर गावामध्ये प्यायचं पाणी हे 20 दिवसातनं एकदा मिळतं. मनमाड शहरामध्ये तुम्ही आज जर गेलात तर मनमाड शहरामध्ये पिण्याचं पाणी हे 22 दिवसातनं एकदा मिळतं. सोलापूर शहरामध्ये कालच निर्णय घेतला, 4 दिवसातनं एकदा पाणी मिळेल असं.